नमस्कार शेतकरी मित्रांनो, sheti eak shastra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपल्या चॅनलवर आपण नेहमीच नवनवीन जे शेतामधील जे रोग आहे किंवा कीड नियंत्रण आहे किंवा शेतीमधील जे विविध प्रयोग आहेत तर त्याबद्दल आपण सविस्तर अशी चर्चा करत असतो. परंतु शेतकरी मित्रांनो, आज आपण जे बोलणार आहोत तर ते फेसबुकच्या माध्यमातून आपल्याला काही कसे पैसे कमवता येतील याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मुळामध्ये प्रत्येकजण आज मोबाईलचा वापर करतो, परंतु इंस्टाग्राम किंवा फेसबुक यूट्यूबवर व्हिडिओ बघून पैसे भेटत नाही. तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, फेसबुकच्या माध्यमातून आपल्याला कसे जे क्रायटेरिया जो आहे की 10,000 फॉलोअर कंप्लीट असले की तुम्हाला अर्निंग सोर्स चालू होतो, तर हा 10,000 फॉलोअरचा क्रायटेरिया एक सामान्य माणसाला चेहरा न दाखवता सुद्धा पूर्ण कसा करता येतो याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात ठेवा, जे फेसबुकचे 5,000 जे फॉलोअर आहेत ते तुम्ही फक्त 5 दिवसात कंप्लीट करू शकता. त्याच्यानंतर उर्वरित 5,000 आहेत तर तेही तुम्ही सहज पूर्ण करू शकता. परंतु ते कसे पूर्ण करायचे आहेत तर याबद्दल तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्कीच आपण याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये त्याच्याबद्दल चर्चा करू. आपण तसं कमेंटमध्ये कळवा की आम्हाला याच्यामध्ये इंटरेस्ट आहे. परंतु फेसबुकच्या माध्यमातून अर्निंग सोर्स जो आहे तर तो कसा मिळवायचा, आपल्याला त्याच्यामध्ये किती अर्निंग होते, किती पैसा कमवता येतो. मला साधारणतः एक सांगायचं आहे की आपल्याला फेसबुकच्या माध्यमातून लाखो रुपये कमवण्याची आशा नाही आहे, परंतु आपले 5-6 हजार रुपये जरी आपल्याला महिन्याला जर येत असतील तर ते आपल्यासाठी मोठा आधार बनू शकतात. आणि आधार बनवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर फेसबुकचं अकाउंट आपल्याला खोलायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती आपलं प्रोफेशनल अकाउंट बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे रेग्युलर जे काही आपण शेतामध्ये असेल किंवा इतर ठिकाणी असेल आपण फोटो घेतो, व्हिडिओ घेतो, ते शेअर्स करत चला. त्याच्यानंतर आपल्याला त्याचा 100% फायदा होईल. 10,000 झाल्याच्यानंतर, फॉलोअर झाल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती 100% इन्कम सोर्स जो आहे तो आपला चालू होईल. तर सध्याच्या स्टेजला मला फेसबुकवरती काय पैसे भेटतात, कारण की माझा आता सप्टेंबरच्या एंडिंगला फेसबुक चॅनल जे आहे तर ते मॉनिटाईज झालेलं आहे आणि जवळपास आतापर्यंत एक $5-6 जमा झालेले आहेत. परंतु त्याच्या पलीकडे जर सांगायचं झालं तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला निश्चितपणाने सांगतो आपण याच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे पैसा मिळू शकता. तर तो कशा प्रकारे आपल्याला हे होतं आहे, पैसा मिळतो तर त्याची आपण आता थोडंसं स्क्रीनच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर आता माझा जो सध्याचा जो स्क्रीन चालू आहे तर त्याच्या माध्यमातून तुमच्या लक्षात येईल की फेसबुकच्या माध्यमातून मला किती इन्कम होतो आहे किंवा आपण तो कसा जनरेट करतो आहे. तर पहिल्यांदा आपण फेसबुक ओपन करायचं आहे. फेसबुक ओपन केल्याच्यानंतर आपल्यासमोर आपण जर बघितलं तर आज काही रील्सचे नोटिफिकेशन इथं आपल्याला दिसतात, परंतु आपण या ठिकाणी आल्याच्यानंतर आपल्याला हे बघा, आपण काही गोष्टी ज्या आहेत ते आपलं हे फेसबुकचं मेन जे आहे तर ते ओपन झालेलं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिसतं की इथं काही बार दिसतात. तर इथं मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सांगतो की आपल्याला इन्कम कशा प्रकारे होते. या ठिकाणी आपण जर बघितलं तर या ठिकाणी आपल्याला इथे एक ऑप्शन दिसतो, तो आहे प्रोफेशनल डॅशबोर्ड म्हणून. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी आहे होम, इनसाईट, कंटेंट, एंगेजमेंट आणि मॉनिटायझेशन. आपण या मॉनिटायझेशनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल तर या ठिकाणी हे बघा, आपल्यासमोर इथं अर्निंगचे जे सोर्स आहेत, तर इथं 5 अपडेट अवेलेबल आहे म्हणून सांगितलेलं आहे. त्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथं लक्षात येईल की राईड the trend नाव. आपण या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे, जे सध्याचे जे पॉप्युलर हॅशटॅग आहेत त्याचा वापर करून तुम्ही तुमचे अर्निंग सोर्स वाढवू शकता असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, आपण जे टेक्स्ट आहे तर टेक्स्टच्या माध्यमातून 0.83 म्हणजे जवळपास एक 70 ते 75 रुपये आपल्याला टेक्स्टच्या माध्यमातून आलेले आहे. फोटोच्या माध्यमातून सुद्धा जवळपास 70 रुपये आलेले आहे. रीलच्या माध्यमातून जवळपास 20 रुपये आणि स्टोरीजच्या माध्यमातून जवळपास 20 रुपये. तर अशा प्रकारे इथं अर्निंग जो आहे तर तो जनरेट झालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, get paid for cross posting. जर ज्या टायमाला आपण इंस्टाग्राम वापरतो तर इंस्टाग्रामचे जे पोस्ट आहेत, आपण रील्स किंवा पोस्ट करतो तर त्या क्रॉस पोस्टिंग म्हणजे फेसबुकवर सुद्धा अपलोड केले जातात. तर आपण जर अशा प्रकारे क्रॉस पोस्टिंग जर केली तर एक महिन्याच्या नंतर $40 पेक्षा आपल्याला जास्त इन्कम याच्या माध्यमातून जनरेट होणार आहे. तर अशा प्रकारे आपण फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून या ठिकाणी पैसे कमवू शकतो. तर हे म्हणजे ऑक्टोंबर 6 सप्टेंबर ते ऑक्टोबर 3पर्यंत इथं $2ची अर्निंग दाखवतं आहे. म्हणजे आता नेमकी सुरुवात झाल्यामुळे ही अर्निंग जरी कमी असेल परंतु त्याच्यामध्ये वाढ नक्कीच होणार आहे. आणि ही वाढ आपल्यासाठी म्हणजे आपण विहिरी तरी म्हणजे असं सुद्धा आपण फेसबुकचा वापर करतो, परंतु आपल्याला जर अशा प्रकारे जर त्याच्यातून का चार पैसे मिळणार असेल तर आपल्याला ते वापरायला काहीच अडचण नाही. त्याच्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याच्या पोरांना हे वापरलं पाहिजे. या ठिकाणी प्रत्येक कशाला अर्निंग होते त्या आपण त्याची माहिती बघितलेली आहे. तर या ठिकाणी आपण जर बघितलं तर पोस्ट कशा करायच्या हे सर्वांनाच माहिती आहे. या ठिकाणी आपण रील्स कशा अपलोड करायचे तेही आपल्याला माहिती आहे. पोस्ट व्हायरल कशा जातात ते बघा आपल्याला समजतं आहे. त्यानंतर या ठिकाणी थोडंसं दाखवतो तुम्हाला की आपल्याला हे बघा, या ठिकाणी आपल्याला 5.6 मिलियन व्ह्यूज आलेले आहेत शेवटच्या 28 दिवसामध्ये. हा आकडा खूप मोठा होता, परंतु थोडेसे काही दिवसाच्या अंतराने ते कमी झालं आहे. तर अशा प्रकारे आपण हे फेसबुकच्या माध्यमातून दोन पैसे मिळवू शकता. असं तरी काहीतरी फालतू बडबड करण्यापेक्षा फेसबुकच्या माध्यमातून 4-2 रुपये आपल्याला जर मिळत असतील तर त्याच्या 100% शेतकऱ्याच्या मुलांनी फायदा घ्यावा अशी मी अपेक्षा करतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये 2 ते 3 दिवसामध्ये 5000 फॉलोअर्स कसे कंप्लीट करायचे याबद्दल, त्यानंतर 10,000 फॉलोअर्सपर्यंत आपल्याला कसं जायचं, एंगेजमेंट कशी वाढवायची याबद्दल सविस्तर आपण चर्चा करू. आपला हा उद्देश मुळामध्ये शेतीचे निगडीत व्हिडिओ करण्याचा आहे, परंतु शेतकऱ्यांच्या मुलाच्या हातामध्ये दोन पैशाच्या माध्यमातून पडले तर त्याचा आनंद आपल्याला आहे. या हिशोबाने आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद.